अनिकेत शेजवळने आपली फिल्डिंग थोडीशी चेंज केले.
अजून बाकी दहा बॉला पंधरा आला तर यांची दहा
गणेश सुर्वेला शेवटपर्यंत थांबावंच लागेल आपल्या टीमसाठी. आणि हा अतिशय लाजवाब शॉट आणि हा अतिशय सुंदर असा फटका. मी अगोदरच बोललो होतो की गणेशला शेवटपर्यंत थांबावं लागेल. एकशे एक रुपये चारशे हा नाना सुतारकडून यांच्याकडून शंभर रुपयाचा कॅश प्राइज आहे विकेटसाठी आणि कॅच घेणाऱ्यासाठी देखील.
सोन्याला कोणा सोन्या पाहिजे कोण आलंय?
चार विकेट.
कोण आहे?
अजित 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 अनिल अनिल येतोय आपल्या टीमसाठी, बघूया काय करतोय. अनिकेत शेजवळचा पुढचा चेंडू आणि हा अतिशय सुंदर असा चेंडू आणि पुन्हा एकदा आउट झेलबाद आणि नाना सुतार यांच्याकडून पुन्हा एकदा दोनशे रुपयाचा कॅश प्राइज पप्पूसाठी. कॅच घेतला ना एक विकेटचा कॅच कॅच घेतला शंभर नाही फैजल फक्त होय, त्याला एकासाठीच होय. ओके, शंभर रुपयाचा कॅश प्राइज पप्पूसाठी.
अजून पण नाही पाठवलं त्याला.
पाच विकेट बावीस रन.
आहे का गेलाय तो? आहे केला
अतिशय महत्वाची मॅच. चौथी टीम कोण जाणार सेमीफायनलसाठी? सेमीफायनलच्या साठी मॅच आणि बावीस धावसंख्या. अनिकेतचा पुढचा चेंडू आणि अतिशय पुन्हा एकदा तसाच चेंडू आणि <coughs> पुन्हा एकदा पप्पूने विकेट घेऊन
hat-trick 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 hat-trick.
आणि पप्पू या केपीएल ची पहिली हॅट्रिक पप्पूच्या नावे. अतिशय सुंदर अशी बॉलिंग केली ती पप्पूने आणि शेजवळने आणि बावीस धावा आणि
पाच बॉल सहा विकेट.
सहा बाद बावीस.
तीस तीस तीस.
तिसरं षटक चालू आहे. अतिशय चांगली बॉलिंग केली ती अनिकेतने आपल्या टीमसाठी. बावीस धावसंख्या, सहा बाद बावीस.
पांडा जा जा पांडा पांडा जा.